तसं त्याच्या पायाखालची जमीन हादरली. त्या लेडीजचा चेहरा एवढा विचित्र होता की ते बघून त्याला कळेनसं झालं की कुठं जावं. ती एवढी विचित्र दिसत होती. तिचे असे दात बाहेर होते, तिच्या तोंडातनं इथनं जिभेच्या इथनं रक्त येत होतं आणि ती एकटक तिचे डोळे असे पांढरे असे मोठे त्या मुलाकडे बघत होती. तर CCTVमध्ये ती बाई जे प्रेत आत्मा होती ती क्लिअर दिसत होती आणि ती तिथं बघून त्या मुलाच्या गळ्याकडे बघून अशी विचित्र हावभाव करत होती की जसं काय गळा असा ती दोन दात घुसवल का काय त्यात. आता ह्यांनी हे पाहिलं आणि मित्रांनो तो क्लासच त्यांनी कायमचा सोडून दिला. त्याचा जो स्टुडंट होता तो स्टुडंट बाहेर झोपला होता, क्लासच्या बाहेर असा थोडासा एक वट्ट्या टाईप होतं, तो तिथं झोपला होता आणि हा लांबून बघत होता. ह्याच्याकडे टू व्हीलर होती आणि ह्याच्यासमोर त्यांनी पाहिलं की एक लेडीज त्याच्यासमोर थांबली आणि तो मुलगा झोपलाय. हे बघून ह्याला वाटलं की हा असा काय करतोय, ह्यानी कुठली बाई आणली का काय. जर तुम्ही तुमच्या मित्राला भेटायला गेलेत आणि तुम्ही बघताय की तुमच्या मित्राच्या पाशी कोणतरी विचित्र उभं आहे, तर तुम्ही काय करताल? मित्राला वाचवताल का तिथनं पळून जाताल? मित्रांनो, अशाच हिस्टॉरिकल, मिस्टिरियस, haunted horror गोष्टी ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. आता वळूया या घटनेकडं. मित्रांनो, ही घटना पुण्यात घडली होती. पुण्यात एक डान्स क्लास घेणारा मुलगा होता, तो त्याचा क्लास होता. आता मी मुद्दामून त्या एरियाचं किंवा त्या क्लासचं नाव नाही सांगू शकत, काही इश्यू होऊ शकतो. पण ही घटना त्या मुलाबरोबर घडली होती. तो मुलगा एका ठिकाणी डान्स क्लास घ्यायचा आणि त्याच्याच डान्स ग्रुपमधला एक मुलगा, ज्याला त्याचा जो बॅकग्राऊंड होता तर तो खूप असा म्हणजे गरीब होता आणि त्याला असं विचारणारं म्हणजे आई वडील कोण नव्हतं. पण त्या मुलाचं एक विशेष होतं, डान्सवर पूर्ण प्रेम. तर तो त्याचा जो बॅकग्राऊंड होता म्हणजे त्याला असं विचारणारं आई वडील कोण नाही, त्याला राहायला पण असं नाही का घर नव्हतं, त्याचं खाण्यापिण्याचं पण वांदं होतं. म्हणूनच तो जो डान्स क्लास घेणारा मुलगा होता त्याचा सर तो त्याला काय म्हटला की तू एक काम कर, तू माझा डान्स क्लास सांभाळ आणि काय असेल ते मी तुला मेस वगैरे लावून देतो आणि तू क्लासमध्येच झोपत जा. आता हे ऐकून त्या मुलाला खूप आनंद झाला, कारण आता त्याला थारा पण भेटतोय, खायला पण भेटतंय आणि प्लस शिकायलाही भेटतंय. त्याची जी आवड आहे डान्स, तो ठीक आहे बोलला. आता हा डान्स क्लास चालू होऊन एक दोनच महिने झाले होते आणि तो डान्स क्लास आहे ना असा एस्टॅब्लिश झाला नव्हता, म्हणजे पूर्णपणे त्यांनी असा सजवला नव्हता.
त्याच्यात भरपूर काम होतं, क्लासमध्ये ना भरपूर काम होतं, अर्ध अर्धवट अर्ध अर्धवट सगळं झालं होतं. आणि हा जो क्लास होता ना तो क्लास जरा अशा ठिकाणी होता की तिथं आजूबाजूला रहदारी नाही, भेसूर ठिकाण वाटायचं, पण तिथं दुपारच्या वेळी भरपूर गर्दी असायची. एकदा असंच झालं, त्याचा जो सर होता त्या मुलाचा, त्याला असं म्हणजे आता यंग जनरेशन म्हटल्यानंतर ह्या गोष्टी तर कॉमन आहेत, ड्रिंक वगैरे करायचा. मग एकदा तो असाच ड्रिंक केलं आणि त्याचं घर त्या क्लासपासून जवळजवळ, म्हणजे उदाहरण देतो की पुणे सिटीमध्ये स्वारगेटला क्लास आहे आणि तो पिंपरी चिंचवडला राहिला आहे तो क्लासचा मालक. आता तो पुण्यामध्ये पार्टी झाली, पिला वगैरे, रात्रीचे काही 1:30-2 वाजले होते. तर हा बोलला तर एवढ्या रात्री घरी का जायचं, तर आपण आपल्या क्लासवरच झोपू. त्यामुळं त्यांनी काय केलं, तिथनं निघला आणि त्याच्या क्लासच्या इथं गेला की त्याला माहिती होतं की आपला जो स्टुडंट आहे तो क्लासमध्ये असेल, तिथं झोपला असेल, तिथं जाऊन झोपूया. म्हणून तो त्या क्लासच्या इथं आला. तर तो पहिला आला ना तर तो क्लासच्या समोरनं गेला, त्याला कोणी दिसलं नाही, कोणी नव्हतं तिथं. तो पुढं गेला, पुढनं वळून आला, तर बघतोय तर काय, त्याचा जो स्टुडंट होता तो स्टुडंट बाहेर झोपला होता, क्लासच्या बाहेर असा थोडासा एक वट्ट्या टाईप होतं, तो तिथं झोपला होता. आणि हा लांबून बघत होता, याच्याकडे टू व्हीलर होती आणि ह्याच्या समोर त्यांनी पाहिलं की एक लेडीज त्याच्यासमोर थांबली आणि तो मुलगा झोपलाय. हे बघून ह्याला वाटलं की हा असं काय करतोय, ह्यानी कुठली बाई आणली का काय, म्हणून तो आणखीन जवळ गेला, आणखीन जवळ गेला. जसं त्याच्या गाडीचा आवाज ऐकला, जसं त्या लेडीजने वळून बघितलं, तसं त्याच्या पायाखालची जमीन हादरली. त्या लेडीजचा चेहरा एवढा विचित्र होता की ते बघून त्याला कळेनसं झालं की कुठं जावं. ती एवढी विचित्र दिसत होती, तिचे असे दात बाहेर होते, तिच्या तोंडातनं इथनं जिभेच्या इथनं रक्त येत होतं आणि ती एकटक तिचे डोळे असे पांढरे असे मोठे त्या मुलाकडे बघत होती. ते बघून त्यांनी गाडी वळवली आणि पुन्हा एका ठिकाणी जाऊन, सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबला. थांबला मित्रांनो, आणि आता पहाटेचे 4 वाजले, हे 2 तास झाला या घटनेला. तो मित्राकडे आला, त्याच्या स्टुडंटकडं, आणि त्याला उठवायचा प्रयत्न केला. तो उठला, ह्यांनी त्याला क्लासमध्ये घेतलं आणि विचारलं, तू बाहेर का झोपला होता? तर त्यांनी त्याला सांगितलं की अहो सर, हो का, आपल्या इथं तर काय फॅन वगैरे नाही, नवीन क्लास आहे आणि आता उन्हाळा चालू आहे, मला खूप गरम होत होतं म्हणून मी बाहेर जाऊन झोपलो. तर बोललं मला काय बाकीचं काय नाही सर, मी त्यासाठी झोपलो. मग हा बोलला ती बाई कोण होती? हा मुलगा बोलतो कुठली बाई? ती बाई होती तिथं, तू त्या बाईला नाही पाहिलं का? नाही बोललं, मी झोपलो होतो गार. आता हे त्याला काय कळाना, हा पण काय उत्तर द्यायना. तर ह्यांनी जेव्हा दुसऱ्याकडनं क्लास घेतला होता, अगोदर एक तिथं क्लास होता आणि त्या क्लासच्या बाहेर CCTV लागला होता, CCTV होता. तर ह्याचं लक्ष गेलं त्या CCTVवर की हे सगळं काढलंय, हा CCTV आपण नाही काढला, हा चालू आहे का रे, बघ जरा.
तर ते सगळं सेटअप होतं तिथं. तर त्यांनी आहे ना त्याच दिवशी सकाळी CCTVमध्ये पाहिलं, तर CCTVमध्ये ती बाई जे प्रेत आत्मा होती ती क्लिअर दिसत होती आणि ती तिथं बघून त्या मुलाच्या गळ्याकडे बघून अशी विचित्र हावभाव करत होती की जसं काय गळा असा ती दोन दात घुसवल का काय त्यात. आता ह्यांनी हे पाहिलं आणि मित्रांनो तो क्लासच त्यांनी कायमचा सोडून दिला, कारण ह्या बाईचा जो प्रभाव होता त्या क्लासच्या आजूबाजूला ती असायची आणि तिथं पूर्ण भेसूर एरिया होता. ह्यांना हे माहीत नव्हतं. ह्यांना खूप नंतर कळालं की ज्यांचा पहिला क्लास होता त्यांनीही ह्याच कारणामुळं तो क्लास सोडला होता. आता ह्याचा जो स्टुडंट होता जे तिथं झोपला होता त्यालाही थोडं थोडं आठवलं आणि त्यांनी सांगितलं की सर मी इथं जरी झोपलो ना तर माझं नाव घेऊन कोणतरी बाहेरनं बोलवायचं मला, पण मी भीतीपोटी जायचो नाही, असं बोलला. 2-3 वेळा झालं. आणि सर सारखं आहे ना असं वाटायचं कोणतरी नाही का त्या क्लासच्या खिडकीतनं माझ्याकडे बघतंय असं जाणवायचं मला. मित्रांनो त्या दिवसापासून हा जो डान्सर मुलगा होता आणि त्याचा स्टुडंट ते त्या एरियामध्ये पुन्हा कधीच गेले नाही. त्या एरियाचंही नाव आम्हाला माहिती आहे, जो क्लासचं नाव होतं तेही आम्हाला माहिती आहे, पण मित्रांनो काही कारणामुळं आम्ही ते नाव सांगू शकत नाही. मित्रांनो असं भरपूर वेळा होतं की आपल्याला एखादी वास्तू घेतो आपण, पण त्या वास्तूबद्दल डिटेल माहीत नसते, त्याच्या मागं काय घडलं हे आपल्याला माहीत नसतं. तर भरपूर वेळा असे अनुभव घडतात की आपण तिथं एकटे असेल की काहीतरी आपल्याला असं वाटतं कोणतरी बघतंय, कोणीतरी आपल्याला आवाज देतंय रात्रीच्या वेळी, असं भरपूर होतं. तर मित्रांनो अशाच हिस्टॉरिकल मिस्टिरियस हॉरर कंटेंट बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.